नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत टोमॅटो पिकासाठी सुतळी बांधण्याची एकदम सोपी पद्धत. टोमॅटो झाड जसं वाढतं तसं त्याला आधार देण्याची खूप गरज असते.
झाकण त्यांच्यापाशी.
त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीनं सुतळी बांधून घेणं गरजेचं असतं. झाडाच्या मुख्य
बस काळा
भागाला आपण खाली सुतळीची हलकी गाठ बांधून घेत आहोत आणि ती हा गाठ बांधल्यानंतर वर आपण तार बांधलेला आहे. हे बांबू वगैरे रोवून तार जो बांधलेला आहे त्या ताराला ते सुतळीवर बांधून घेऊन असं झाड सरळ करून घेत आहोत. त्यामुळे आपलं झाड खाली वाकणार नाही आणि जर खाली झाड वाकलेलं असलं आणि फळ जे आपल्या झाडाला फळ लागलेलं असते ते मातीला लागून रोगराई वाढण्याची शक्यता असते. हे आता बघा, हे झाड खाली वाकलेलं आहे. झाडाच्या फांदीला आपण हलक्या स्वरूपाची गाठ म्हणजे अशी मोकळी गाठ बांधून टोमॅटोचं झाड हे वर तार जो दिसत आहे ताराला सुतळी बांधून झाड सरळ करणार आहोत. त्याच्यामुळं आपलं झाड खाली मातीला आडवं पडणार नाही आणि रोगराई वाढणार नाही. अशाच प्रकारे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा.
टमाटर बांधतो.